Hi friends, M K all न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे एम के ऑल न्यूज. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती जी दोन हजार एकोणीसची भरती आहे ना मित्रांनो, त्यासाठी महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता. तर महाराष्ट्र पोलीस भरतीला महत्त्वाचे जे प्रश्न आहे ना मित्रांनो, महत्त्वाचे म्हणजे कसे, जे एक्झामला आलेले आहे त्या एक्झाममधलेच मी प्रश्न घेत आहे, कारण का ते रिपीट म्हणा त्या टाईपचे प्रश्न पडतात, त्या अशा प्रकारचे पण प्रश्न येतात. तुम्हाला कळण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि याच्यापुढे पण बनवणारच आहे. तर मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला एक प्रश्न विचारला होता की मी पवन ऊर्जेमध्ये जगात भारताचा कितवा क्रमांक आहे, तर पाचवा क्रमांक आहे. भरपूर मित्रांनी आन्सर दिलेला आहे, तर पाचवा क्रमांक आहे. काही दोन तीन विद्यार्थी दुसरा तिसरा म्हणले तर ते चुकीचे आहेत, तर मी त्यांना सांगितलेलं आहे पाचवा क्रमांक आहे आपला. ओके, चला तर आजचं आपले प्रश्न चालू करूया. तर मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? तर मराठी भाषेत एकूण चौतीस व्यंजने आहेत मित्रांनो. ओके, तर वर्ण वगैरे विचारले जातात, त्याचा व्हिडिओ आपण नंतर न बघूया. पुढचा प्रश्न, भारतात कोणत्या प्रकारची लोकशाही आहे? तर भारतात अप्रत्यक्ष प्रकारची लोकशाही आहे. ओके, व्हिडिओ स्टॉप करा आणि रीड करून घ्या, महत्त्वाचे आहेत मित्रांनो. तर हे जालना पेपर सॉरी नंतर न सांगतो कुठं झार कोणत्या प्रदेशाला भूदेवी असे म्हणतात? तर उत्तराखंड या प्रदेशाला भूदेवी असे म्हणतात. ओके, पुढचा प्रश्न, पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले? तर पहिले महायुद्ध एकोणीसशे चौदामध्ये सुरू झालेलं आहे. पुढचा प्रश्न, नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शवण्यासाठी कोणता कलर वापरतात? जो नकाशा असतात ना मित्रांनो, आपल्या बघू शकतो आपण, त्या नकाशामध्ये कुठल्या प्रकार म्हणजे पर्वतीय प्रदेश दर्शवण्यासाठी कुठला कलर वापरले जातात? तर तपकिरी हा कलर वापरले जातात मित्रांनो नकाशे पर्वतीय दर्शवण्यासाठी, तपकिरी कलर. ओके, तर आम्ल पदार्थाची चव कशी असते? तर आम्ल पदार्थाची चव आंबट असते. हा प्रश्न भरपूर रिपीट झालेला आहे, म्हणजे एक्झामला आलेलाच आहे. मोडेम हे संगणकाचे कोणते डिव्हाइस आहे? तर मोडम आपण म्हणू शकतो, मोडेम पण म्हणू शकतो. तर एक कम्युनिकेशनचं आहे. ओके, तर कम्युनिकेशनचं डिव्हाइस आहे. संगणकाबद्दल पण आपल्याला विचारले जाऊ शकतात मित्रांनो, आणि विचारलेलेच आहेत प्रश्न. तर भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कोठे आहे? तर भारतातील एकमन एकमेव जिवंत ज्वालामुखी अंदमान येथे आहे. अंदमान येथे ज्वालामुखी आहे, जिवंत ज्वालामुखी आहे. तर भारताच्या कोणत्या दिशेला बंगालचा उपसागर आहे? तर भारताच्या आग्नेय दिशेला बंगालचा उपसागर आहे. ओके, तर पुढचा प्रश्न तर पुढचा प्रश्न मित्रांनो, दाढी करताना कोणता आरसा वापरतात? तर आपण दाढी करताना कुठल्या प्रकारचा आरसा वापरतो? तर अंतवक्र ही आरसा आपण वापरली जातात आणि भरपूर भरपूर ठिकाणी पण याचा वापर केले जातात. तर भारतात नियमितपणे किती वर्षांनी जनगणना होत असते? तर दहा वर्षांनी जनगणना होत असते. तर नवीन कायद्यानुसार आता बोलू लागले दोन वर्षांनी, तीन वर्षांनी, तर अजून ती अंमलबजावणी करण्यात आलेली नाही आहे. तर भारतात आत्ता आत्तापर्यंत दहा वर्षांनी जनगणना केलेली आहे आणि करत पण आहेत. ओके, तर पुढची प्रश्न हा तुमच्यासाठी तुमच्यासाठी प्रश्न आहे मित्रांनो. तर मानवामध्ये किती गुणसूत्रे असतात? तर मानवामध्ये किती गुणसूत्रे असतात याचा आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे मी तुम्हाला एक प्रश्न विचारला तर तुम्हाला पण आवड निर्माण होते की हा बाबा याचं काय आपण सर्च करतो, कुठं तर पुस्तक वाचतो, या प्रश्ना ठिकाणी दुसराचा प्रश्न आपल्याला उत्तर मिळते. त्यासाठी मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार, त्याचा आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे मित्रांनो. ओके, तसेच मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याने जेणेकरून मी जे पण व्हिडिओ अपलोड करतो ते तुम्ही सहजपणे बघू शकता. माझ्या चॅनलचं नाव आहे M K All News. Thank you for watching my video. Bye.